HealthGuru IICareच्या सर्व दर्शकांना नमस्कार. आज 8 सप्टेंबर, जागतिक फिजिकल थेरपी दिन. हा दिवस आहे त्या सर्व फिजिओथेरपिस्टना धन्यवाद देण्याचा, जे आपल्याला वेदनामुक्त आणि सक्रिय जीवन जगण्यासाठी मदत करतात. आज आपण जाणून घेऊयात की फिजिओथेरपी म्हणजे नक्की काय आणि ती आपल्या निरोगी आयुष्यासाठी किती महत्त्वाची आहे. अनेकांना वाटतं की फिजिओथेरपी म्हणजे फक्त अपघात किंवा शस्त्रक्रियेनंतर केले जाणारे व्यायाम, पण तसं नाहीये. फिजिओथेरपी हे एक विज्ञान आहे जे आपल्या शरीराची हालचाल, कार्यक्षमता आणि जीवनमान सुधारण्यावर लक्ष केंद्रित करतं. तुमचे फिजिओथेरपिस्ट हे मुवमेंट एक्सपर्ट असतात, जे तुमच्या शरीराचे अचूक निदान करून उपचारांची योग्य दिशा ठरवतात. तर पाहूयात फिजिओथेरपी कोणाला मदत करू शकते. जर तुम्हाला कंबरदुखी, मानदुखी किंवा गुडघेदुखीचा त्रास असेल, खेळताना झालेल्या दुखापतीतून म्हणजेच sportsinjury लवकर बरी होण्यासाठी, शस्त्रक्रियेनंतर म्हणजेच पोस्ट सर्जरी शरीराची ताकद आणि हालचाल परत मिळवण्यासाठी, पॅरालिसिस म्हणजेच अर्धांग वायू किंवा स्ट्रोकच्या रुग्णांना पुन्हा चालण्या फिरण्यास मदत करण्यासाठी, आर्थरायटिस म्हणजेच संधिवात यासारख्या आजारातील वेदना आणि कडकपणा कमी करण्यासाठी, अगदी लहान मुलांमध्ये विकासात्मक समस्या जर असतील म्हणजेच डेव्हलपमेंटल डिलेज असतील तर अशा परिस्थितीत सुद्धा शारीरिक वाढ चांगली होण्यासाठी, लवचिकता वाढवण्यासाठी याचा चांगला उपयोग होतो. थोडक्यात सांगायचं झालं तर शरीराच्या कोणत्याही हालचालीशी संबंधित समस्येवर फिजिओथेरपी हा एक प्रभावी उपाय आहे. पाहूयात आता फिजिओथेरपीचे फायदे. सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे नैसर्गिकरित्या वेदना कमी करणं. अनेकदा फिजिओथेरपीमुळे वेदनाशामक औषधांवरील अवलंबित्व कमी होतं. यामुळे तुमच्या शरीराची लवचिकता आणि गतिशीलता ही चांगल्या पद्धतीत वाढते. त्यामुळं तुम्ही तुमची रोजची कामं अगदी सहज करू शकता. अनेक प्रकरणांमध्ये योग्य वेळी फिजिओथेरपी घेतल्यास शस्त्रक्रिया म्हणजे सर्जरी ही टाळता येऊ शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं जीवनमान सुधारतं, तुमच्या चेहऱ्यावर एक निरोगी आत्मविश्वास येतो. म्हणून तुमच्या दुखण्याकडे किंवा शारीरिक त्रासाकडे दुर्लक्ष करू नका. वेदना सहन करणे हा पर्याय नाही. आज जागतिक फिजिकल थेरपी दिनी आपण सर्वजण एक संकल्प करूया, आपल्या शरीराची काळजी घेऊया आणि गरज भासल्यास एक तज्ज्ञ आणि क्वालिफाईड फिजिओथेरपिस्टचा सल्ला नक्की घेऊया. हाच आपल्या निरोगी आणि आनंदी समाजाच्या दिशेने एक सकारात्मक बदल असेल. ही महत्त्वाची माहिती तुमच्या मित्रसमुदायामध्ये आणि कुटुंबियांसोबत नक्की शेअर करा. HealthGuru IICare सोबत जोडलेले राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. निरोगी राहा, सक्रिय राहा. धन्यवाद.